नमस्कार, मी प्रितेश पटेल, पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी आलो आहे वाडा नगरपंचायतच्या निवडणुकीचा आढावा घेण्याकरिता. यासाठी माझ्यासोबत उपस्थित आहेत वाडा शहरातील ज्येष्ठ पत्रकार व विश्लेषक वैभव पालवे साहेब. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आपण या ठिकाणी उपस्थित झालात आमच्या स्टुडिओमध्ये आणि आपल्याशी या वाडा नगरपंचायतच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा करायची आहे. आपल्या वाडा शहरातील प्रेक्षक असतील, जे मतदार असतील, त्यांना आपल्याकडून, आपण वाड्यात राहत आहे मुळातच आणि आपल्याला पूर्ण अभ्यास आहे या नगरपंचायतच्या निवडणुकांच्या संदर्भातलं जे काही रणसंग्राम सुरू आहे या संदर्भात आपण आपल्या मतदारांना थोडक्यात माहिती द्या की कुठल्या पक्षाचा कशा प्रकारे प्रचार सुरू आहे, कोण कसं लढत देत आहे आणि काय निवडणुकीचा परिणाम पुढे होणार आहे. आपण या शहरात राहताय आणि गेल्या काही दिवसांपासून आपणही या संदर्भात संपूर्ण जवळून निवडणूक प्रक्रिया पाहत आहे. कशा प्रकारे या शहरामध्ये मतदारांचा कौल असणार आणि कशा प्रकारे निवडणुका सुरू आहेत, थोडक्यात आपण वाडा शहरातील असलेल्या ज्या मतदारांना माहिती द्याल. आपण त्याचसोबत इथे जे उमेदवार आहेत वेगवेगळ्या पक्षाचे त्या संदर्भातही आपण माहिती द्याल. तर सुरुवातीला मी प्रश्न विचारतो की मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
मतदारांना आव्हान अशा अर्थाने करता येईल की तुम्ही मतदान प्रक्रियेत सहभागी झालं पाहिजे, तो आपला हक्क आहे.
नक्कीच.
आणि <clears throat> आपल्याला ज्या प्रकारचं म्हणजे तिथलं जे काही कार्यकारिणी असेल, म्हणजे एक नगरपंचायतमध्ये जे लोक निवडून द्यायचे आहेत ते निवडून देताना आपलं मत महत्त्वाचं आहे. आपल्या संकल्पना, आपल्याला जो वाडा शहराचा विकास हवा आहे त्या संदर्भात जो पक्ष तिथे सक्षमपणे काम करेल असं आपल्याला वाटतं अशा पक्षाला तुम्ही मतदान करून त्यांना विजयी केलं पाहिजे. आणि एक निवडणूक प्रक्रियेचा भाग म्हणून, लोकशाहीचा उत्सव म्हणून आपण त्याच्यात मतदान प्रक्रियेत भाग घेतला तर तो आपला अधिकार आहे, तो अधिकार प्रत्येकाने बजावला पाहिजे.
नक्कीच, कारण लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येक सुजाण नागरिकाने हा मतदानाचा आपला हक्क बजावला पाहिजे, जेणेकरून चांगला लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर, उमेदवार निवडून आल्यानंतर आपल्या वॉर्डातील काही समस्या असतील त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल.
हम्म, हम्म.
त्याचप्रकारे नगराध्यक्ष जो निवडून येईल तो सुद्धा पूर्ण संपूर्ण वाडे शहराचा विकास कामांना गती देईल.
बरोबर.
सर्वप्रथम अजून दुसरा माझा एक प्रश्न असा आहे की आपण पाहतोय की ज्या निवडणुका सुरू आहेत प्रचंड ताकद सर्व पक्षांनी लावलेली आहे, मग तो भाजप असेल, शिवसेना शिंदे गट असेल आणि दुसरीकडे उबाठा म्हणजेच महाविकास आघाडी असेल.
बरोबर.
काय म्हणाल आपण आपल्या या चित्राकडे?
पहिल्यांदा ह्या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत एकदम तुल्यबळ अशी होते. म्हणजे एकीकडे भाजप आहे, शिवसेना आहे, उबाठा आणि शिवसेना शिंदे गट, तीनही पक्ष आजच्या घडीला माझ्या दृष्टीने तुल्यबळ आहेत अशा अर्थाने की किमान दोन हजार मतं ह्या तीनही पक्षांकडे आहेत.
आहे?
दोन हजाराच्या पुढे जे मतदान वाढणार आहे त्यांच्या प्रत्येकाचं, त्यावर कोण जिंकेल हे कळणार आहे. प्रश्न शिवसेना आत्ता जरी दुफळी दिसत असली, म्हणजे दोन मागच्या निवडणुकीचा आपण जर आधार घेतला तर भाजप इथे निवडणूक हरलेलं होतं, पण त्यावेळेस शिवसेना ही एकसंघ होती.
बरोबर.
परंतु त्याचवेळी काँग्रेस हा पक्ष, बहुजन विकास आघाडी पक्ष यांचे उमेदवार नगराध्यक्षपदासाठी वेगळे होते.
बरोबर.
आत्ताच्या घडी जरी शिवसेनेतली फूट दिसत असली तरी ह्या मतांची वाढ त्यांच्याकडे नक्कीच म्हणजे या आपल्या उबाठाकडे दिसते.
नक्कीच, म्हणजे शिवसेना आणि म्हणजे दोन्ही गटाकडे दिसते थोडीफार.
हा, तर विधानसभेची आकडेवारी बघितली तर विधानसभेच्या आकडेवारीत चार हजार तीनशेच्या आसपास मतं ही शिवसेनेच्या शांताराम मोरेंना मिळाली होती, म्हणजे ती युतीची मतं होती.
पारड्यात जाते. बरोबर.
आता त्याच्यात विभाजन आहे. भाजपची कितीही उलटी आडवी इथे बेरीज केली, उभी आडवी, तरी भाजप दोन हजारच्या खाली कधीही या शहरात राहिलेला नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे भाजपची जर दोन हजार मतं वगळली तर शिंदे गटाकडे साधारण दोन हजारच्या आसपास मतं दिसतात.
बरोबर.
पण दरम्यानच्या काळात तेव्हा महायुती म्हणून प्रचार झाला होता. महायुतीचे कार्यकर्ते म्हणजे भाजपचे कार्यकर्ते शिंदे गटाच्या तुलनेनं शहरात जास्त आहे.
बरोबर, म्हणजे संघाचं काम करतात काही आर एस एसचे असतील.
संघाचं काम आहे, भाजपचं म्हणजे प्रत्येक वॉर्डामध्ये कार्यकर्ता आहे, त्या माध्यमातून शिवसेना ही मतदारपर्यंत त्यावेळेस पोहोचलेली होती, त्यांचा उमेदवार म्हणून, युतीचा उमेदवार म्हणून.
बरोबर.
त्याचा एक फायदा शिंदे गटाच्या त्या उमेदवाराला त्या विधानसभेत झाला. पण आत्ता भाजपसोबत नसताना शिवसेना शिंदे गट तेवढ्याच सक्रियपणे काम करेल का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
बरोबर.
एकीकडे आलेले निलेश सांबरे शिवसेनेत त्यांनी प्रवेश घेतला, त्यांचेही कार्यकर्ते इथे आहेत, त्यांच्या भगिनी सुद्धा इथे काम करतात, त्यांची वाढ आज त्यांच्या आल्यामुळे शिवसेनेत वाढ दिसते.
बरोबर.
पण त्यांच्यात सुद्धा अंतर्गत संघर्ष जो नेतृत्वाचा आहे, कार्यकर्त्यांमध्ये जुना नव्याचा जो वाद आहे, हा एक त्यांच्यामध्ये अजूनही अनबनती दिसते आपल्याला की तो एकोपा आजही दिसत नाही.
बरोबर, आलमेल नाहीये. बरोबर.
म्हणजे शिंदे गटाचे कार्यकर्ते शिंदे गटाच्या कार्यालयात बसतात, जिजाऊचे कार्यकर्ते जिजाऊच्या कार्यालयात बसतात, तिच्यात आजही ती एकसंघपणा आपल्याला काय आत्ता तरी दिसत नाही आजच्या शेवटच्या दिवसापर्यंत.
बरोबर. बरोबर. प्रचारात जरी मोठ्या प्रमाणात मॉब असेल किंवा चांगली आघाडी घेतलीसारखी वाटते, पण एकंदरीत अंतर्गत काहीतरी.
एक माप असेल हा वाटत असतील, अंतर्गत धुसफूस त्यांच्यात प्रचंड आहे. आत्ता म्हणजे आज आपण जर बघितलं तर भाजपाने प्रदेशाध्यक्ष येऊन गेले, मधु चव्हाण येऊन गेले, त्यानंतर इथे त्यांचे खासदार आहेत हेमंत सवरा, ते ते वाडा शहरात राहतात, पालघरचे खासदार.
बरोबर, स्थानिक खासदार राहतात, रहिवासी आहेत.
दुसरं तर शिंदे गटाने उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे प्रमुख एकनाथ शिंदे यांची प्रचारसभा घेतली.
बरोबर आहे.
त्या तुलनेनं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेस यांची जी आघाडी आहे यांनी अशा प्रकारची कुठलीही मोठ्या मोठी सभा घेतलेली नाही.
पण त्यांचा भर हा मतदारापर्यंत पोहोचण्याचा, वॉर्डा वॉर्डात जाऊन प्रचार करण्याचा, आपली भूमिका पटवून देण्याचा त्यांनी केलेला प्रयत्न. आज हा एकाकी लढतायत आणि त्यांची लढाई ही जरी एकाकी वाटत असली तरी कार्यकर्ते सुद्धा त्यांच्यासोबत मोठ्या संख्येनं आहेत.
म्हणजेच निलेश गंधे एकटे लढा देत आहेत या ठिकाणी.
आणि हे मोठे पक्ष तुल्यबळ आहेतच. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष कमजोर आपल्याला दिसत असला तरी निलेश गंधेंची एक वेगळी प्रतिमा शहरात आहे.
बरोबर.
सतराच्या सतरा वॉर्डमध्ये ते पोहोचलेले आहेत, त्यांच्या पत्नी उमेदवार आहेत.
बरोबर.
त्यामुळे आज तरी ही तिरंगी लढत निश्चितपणे आहे. जो कोणी दोन दोन हजार साधारण एक नऊ हजार मतदान, साडेनऊ हजार मतदान जर या शहरात झालं तर सहा हजार मतं ही दोघां तिघांना वाटून जाणार आहेत.
बरोबर.
उरलेल्या साडेतीन मध्ये पंधराशे सतराशे मतदान जो कुठला उमेदवार घेईल, जो पक्ष घेईल तो इथे जिंकणार आहे. त्यामुळे तिन्ही पक्षांची प्रतिष्ठा आपल्याला इथे लागलेली दिसते.
बरोबर. आता मला एक सांगा की आपण मागे पाहिलं होतं की मागच्या दोन हजार सतराला जेव्हा निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेस भाजपचे सहा नगरसेवक निवडून आले होते आणि शिवसेनेचे सहा निवडून आले होते आणि इतर सर्व पक्षांचे जवळपास म्हणजे पाच चार पाच जे असतील उरलेले ते निवडून आले होते.
हम्म. बरं. हो, पाच. बरं.
तर ह्यावेळेस तुम्हाला काय वाटते, नगरसेवक जे आहेत ते साधारणतः कोणाचं तुल्यबळ मोठं वाटते, कशा पद्धतीने पाहताय तुम्ही?
सरासरीचं प्रमाण असंच राहणार आहे. म्हणजे शक्यतो फोकस सगळ्यांचा नगराध्यक्ष पदावरती असतो प्रत्येक पार्टीचा.
बरोबर बरोबर
खाली नगरसेवक पंधराही जरी निवडून आले आणि नगराध्यक्ष सीट जर पडली तर ती काही गणना त्यांची होत नाही.
बरोबर.
की आता मागच्या निवडणुकीत आपण बघितलं तर नगरसेवक जरी भाजपचे सहा आले आणि शिवसेनेचे सहा आले, प्रत्यक्षात एकूण मतांची बेरीज बघितली नगरसेवकांना मिळाल्या मिळालेली तर ती शिवसेनेच्या नगरसेवकांनी एकूण मतांपेक्षा ती जास्त आहे.
होत नाही.
पण नगराध्यक्ष निवडून आला
शिवसेनेचं.
शिवसेनेचा. तर कसं असतं की स्थानिक पातळीवर जे खाली काय जे उमेदवार आहेत त्यांचं स्वतःचं एक बॉन्डिंग असतात, नातेवाईक असतील, शेजारी पाजारी असतील, त्याचं रिलेशन कसं आहे त्यामुळे तो मत घेत असतो.
बरोबर. बरोबर.
पण तेच मत वरती जाईल सगळंच्या सगळं असं कधी होत नाही, तसं ट्रान्सफर होत नाही.
बरोबर. बरोबर.
प्रत्येक उमेदवाराची एक प्रतिमा वेगळी असते आणि त्याचा तो परिणाम असतो. अशा परिणामात मागच्या वेळेस जरी नगरसेवकांच्या तुलनेत भाजपला जास्त मत असलं तरी चारशे मतांनी त्यांना नगराध्यक्ष पदाला पराभव स्वीकारावा लागला होता. त्याच्यामुळे ते गृहीतक काही तेवढं टिकत नाही की खालचे उमेदवार जास्त आले म्हणून नगराध्यक्ष येतीलच असं काही मानता येत नाही. प्रत्येक उमेदवाराची प्रतिमा, काम करण्याची पद्धत आणि आजच्या घडीला काँग्रेसचं मतदान हे शिवसेनेकडे वळणार आहे, जे काही असेल ते पाचशे असेल हरकत नाही.
वळलेलं आहे असं वळलेलं असं म्हणायलाही हरकत नाही.
बहुजन विकास आघाडीचं काही पॉकेट आहे, त्यांचीही मतं गेलेली आहेत.
बरोबर.
शिंदे गटाबरोबर मात्र मनसे गेलेली आहे. तर मनसेचं इथे नाही म्हटलं तरी त्यांचं एक पॉकेट आहे, दरवेळेस ते निवडणूक लढतात, काही मतं ते घेतात, ती भर आज शिंदे गटाकडे आहे.
बरोबर.
राष्ट्रवादी काँग्रेसने सात उमेदवार इथे उभे केलेले आहेत, म्हणजे अजित पवार गटाने, त्यांची मतं शिंदे गटाकडेच गेली, त्यांनी वरच्या उमेदवाराला पाठिंबा दिला आहे.
अजित पवार गटाचा.
आणि भाजप मात्र सतरा ठिकाणी सतरा त्यांचे स्वतंत्र उमेदवार आहेत. त्याच्यामुळे ही स्पर्धा खूप टोकाची आहे. म्हणजे अगदी एखादा उमेदवार निवडून आला तर अगदी शेकड्यातमध्ये मतांमध्ये तो निवडून येईल, म्हणजे अगदी दोनशेच्या आतचा लीड असू शकेल असं माझं आकलन आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
बघूया आता, म्हणजे आज तरी प्रचारात सगळे आघाडीवर दिसतात, काही अंशी दबाव तंत्राचा आज प्रभाव, म्हणजे दोन दिवस ज्या सगळ्या दबाव तंत्रानंतर ज्या अफवा आहेत, कुठे धाडी पडल्या, कोणाला अटक झाली, त्याच्यातनं शिंदे गटाचं काही नुकसान झालेलंच आहे.
बरोबर. कुठे धाडी पडल्यात किंवा काय ज्या काय गडबडी चालू आहेत याचा याचा
आणि मग त्याच्यातच पिंटा पडवळे हे तसे काही शिवसेनेत आज नाहीत अधिकृतपणे, पण ते निलेश सांबरेंचे नातेवाईक असल्यामुळे तो एक ब्लेम विरोधकांकडून इथे केला जातो आणि त्याचा एक परिणाम स्वाभाविक होणारच आहे.
बरोबर. बरोबर. केला जातोय. पण असं नाही वाटत का ही जी घडामोडी झाली त्याच्या मागे कुठेतरी सहानुभूतीचा सुद्धा विषय होऊ शकतो?
कारण कदाचित होऊ शकतो, कारण शक्यतो कसं असतं की भ्रष्टाचार म्हटलं की लोक त्याच्याकडे सहानुभूतीने बघतील असं काही वाटत नाही, कारण तो मुद्दा काय प्रत्येकाला पटण्यासारखा नाही.
बरोबर.
की जरी राजकीय षडयंत्र असलं तरी ते षडयंत्र आहे हे एवढ्या कमी कालावधीत तुम्ही सिद्ध करणं जरा अवघड वाटतं माझ्यासारख्याला, की एक समजा कालावधी पंधरा दिवसात मिळाला असतं तर ते चौकशी अंती काय झालं काय नाही, कोण आरोपी निष्पन्न झाले, हे तपासाचा भाग अजून सुरू आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळं ते तेवढं पुसून काढणं जे आत्ता काही नुकसान होतंय आणि त्याच्यातनं ते कव्हर करणं जरा मला तरी कठीण वाटतं. म्हणजे
अच्छा, दुसरा एक विषय असा आहे की आपण पाहतोय की ही तिरंगी लढत म्हणून आपण पाहतोय, पण दुसरीकडे आपण जर अजून एक विषय पाहिला तर सीपीएमचा सुद्धा नगराध्यक्षासाठी उमेदवार आहे आणि वाडा शहरात आपण पाहिलं तर आदिवासी समाजाचं मोठ्या प्रमाणात मतदान आहे, त्याच नंतर कुणबी समाजाचं सुद्धा आहे, वाणी समाजाचं सुद्धा आहे.
बरं बरं हो.
तर आपण जसे जातीय समीकरण पाहतोय त्याच्यामध्ये आदिवासी समाजाचं मोठ्या प्रमाणात जर मतदान आहे, सीपीएमचा उमेदवार आहे, तर कुठेतरी या नगराध्यक्षांना देखील फटका पडू शकतो का?
बरोबर मतदान आहे. हो, निश्चितच सीपीएम आहे, पण सीपीएमचं मतदान मर्यादित आहे, म्हणजे ते काही फार परिणामकारक आहे शहरात अशातला काही भाग नाही. जरी आदिवासी लोकसंख्या असली, सीपीएमचा बहुतांश बेस हा आदिवासी असला तरी पण वाडा शहरात काही तेवढी त्यांची ताकद नाही आहे. म्हणजे तर त्याचा परिणाम काही फार या तीन उमेदवारांवर होईल असं काही दिसत नाही, कारण मागच्या निवडणुकीतही त्यांचा उमेदवार होता, साधारण एकशे अठरा वगैरे अशी काहीतरी मतं त्यांनी घेतली होती, त्याच्यात फार तर वाढ होईल, दोनशेच्या पुढे ते काही जाऊ शकणार नाही असं मला एकंदरीत वाटतं.
बरोबर. अच्छा. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे या निवडणुकीत ही तिरंगी लढतच आहे आणि सीपीएमच्या मतांचा काही प्रभाव असेल असं दिसत नाही.
बरोबर. त्याच प्रकारे आपण पाहतोय की शहरात अनेक ठिकाणी चर्चा सुरू आहे, कोणी बाहेरचा उमेदवार तर कोणी कुणबी समाजाचा उमेदवार तर कोणी एकाच समाजातले दोन उमेदवार नगराध्यक्ष, याकडे कसं पाहता तुम्ही?
बर, हे तर निवडणुकीचं धोरणच असतं. म्हणजे प्रत्येक राजकीय पक्ष सामाजिक धार्मिक ध्रुवीकरण करत असतो, ते होतच राहणार, त्याला काही पर्याय नाही. म्हणजे कितीही तुम्ही म्हटलं तरी जात ही निवडणुकीचा भाग बनते. म्हणजे असं जागा सर्वसाधारण आहे. म्हणजे मी त्याचं एक ॲनालिसिस करणार आहे संध्याकाळपर्यंत की ही जागा सर्वसाधारण आहे.
बरोबर.
म्हणजे मागच्या निवडणुकीत निशा सवरा ह्या भाजपच्या उमेदवार होत्या, त्या अवघ्या चारशे मतांनी निवडणूक हरल्या.
बरोबर.
पण सर्वसाधारण जागेवर आज भाजपसारखा प्रबळ पक्षही त्यांना उमेदवारी देऊ शकला नाही. जागा सर्व सर्वसाधारण खुली आहे, कुठल्याही जाती धर्माचा माणूस तिथं निवडणूक लढू शकतो.
बरोबर. अगदी बरोबर.
पण निशा सवरा राजकीय वारसा आहे, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, शिक्षणाने पुढे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, कार्यकर्ता म्हणून त्या सक्रिय आहेत भाजपमध्ये, सामाजिक काम त्यांच्या आसमंतच्या माध्यमातून आहे. पण सर्वसाधारण जागेवर केवळ त्या आदिवासी आहेत म्हणून त्यांना उमेदवारी नाकारली जाते भाजपसारख्या पक्षात सुद्धा. त्याच्यामुळे निवडणुकीत जात ही पाहिलीच जाते आणि त्या अनुषंगाने ध्रुवीकरण हे केलंच जातं.
बरोबर.
म्हणजे निशा सवरा कुठल्याही उमेदवाराच्या तुलनेत उजव्याच आहेत आज आज असलेल्या उमेदवारांमध्ये, पण त्यांना उमेदवारी नाही मिळत का?
बरोबर.
तर जातीचा प्रश्न हा तिथे येतच असतो. त्याच्यामुळे आपण कितीही म्हटलं तरी निवडणुकीत जातीच्या याच्यावरती मतदान होतं आणि ते होतच राहणार. आणि ते जरी विभाजन वाणी समाजाचे समजा दोन उमेदवार आहेत, पण ते ठीक आहे, पण अन्य सामाजिक मतदान पक्ष म्हणून करत असतो, विचार म्हणून करत असतो. जरी विभाजन झालं तरी त्या विभाजनाचा दोन्ही उमेदवारांना फार फटका बसेल असं काही वाटत नाही, पण इतर समाजाचंही मतदान ते घेऊन ही तिरंगी लढत नक्की आहे.
मागील जेव्हा निवडणुकांमध्ये पराभव पत्करावा लागला भाजपला, काय त्यांनी तयारी केली असेल असं वाटतंय का तुम्हाला या निवडणुकीसाठी, की बांधणी अशी काय केली असेल?
निश्चितपणे त्यांनी काम केलंय, त्याबद्दल काही वाद नाही. पण सर्वच ठिकाणी उमेदवार देताना तुलनेनं तेवढे चांगले उमेदवार ते काही देऊ शकले नाहीत काही प्रभागांमध्ये. म्हणजे जिकडे खऱ्या अर्थाने कुणबी समाजाचा प्रभाव आहे त्या प्रभाव असलेल्या मतदारसंघांमध्ये त्यांच्याकडे तेवढे चांगले उमेदवार दिसत नाहीत.
बरोबर.
हां, म्हणजे काही ठिकाणी तर त्यांना जुन्याच लोकांवरती विश्वास ठेवावा लागला आणि त्यांना निवडणुकीत उमेदवाऱ्या द्याव्या लागल्या. पण म्हणजे त्या बेल्टमध्ये भाजप मला आज कमजोर दिसते. म्हणजे माझ्या दृष्टीने समजा दोन वाणी समाजातल्या उमेदवारांचा विचार केला तर निलेश गंधे हे सतरा वॉर्डमध्ये व्यक्तिशः पोचलेला एक राजकारणी आहे. त्याच तुलनेत हर्षद गंधे म्हणा किंवा त्यांच्या पत्नी ज्या उमेदवार आहेत त्या काही सतराच्या सतरा वॉर्डमध्ये प्रभाव नाही दाखवू शकत. म्हणजे निलेश गंधे हे कुठल्याही वॉर्डात गेले तर दहा घरांमध्ये जाऊ शकतात स्वतःहून, एवढा त्यांचा परिचय, एवढा लोकसंपर्क त्यांचा आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे या निवडणुकीत आपण जरी बघितलं, भाजपने जरी तयारी केलेली असली सतराच्या सतरा प्रभागात उमेदवार देण्याची, तरी काही वॉर्डांमध्ये मला त्यांचे कमजोर उमेदवार दिसतात. त्याच्यामुळे ते तिकडनं मतदान घेऊन वरच्या उमेदवाराला तेवढं देतील का, हा खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळे भाजप, शिवसेना, उबाठा आणि शिंदे गट हे तुलनेनं सगळीकडे सारखे चालतील, पण त्या पट्ट्यामध्ये कोण बॅकफुटवर येईल हे आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरेल.
एकंदरीत आपण पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून हा राजकीय मैदानात म्हणजे या राजकीय आखाड्यात धुमाकूळ सुरू आहे.
बरं
प्रत्येकाचा प्रचार जोरात आहे, सर्व चालू आहे.
बरं
पण आपण पाहतोय की प्रचारात म्हणजे जसं गाजावाजा पाहायला पाहिजे ते उबाठा गटाकडून म्हणजेच महाविकास आघाडीकडून दिसत नाही, तर कुठे सायलेंट पद्धतीने काम सुरू आहे की काय?
हा तोच आहे. नेता एखादा आला की बराचसा वेळ व्यस्त त्याच्यात जातो. नेता येतो, कार्यालयात बैठक घेतो, तेच कार्यकर्ते असतात, त्यांच्यासमोरच मार्गदर्शन होतं. लोकांपर्यंत विचार काय त्या नेत्याचा थेट पोहोचत नाही. म्हणजे आज आपण हे बघितले, काय प्रदेशाध्यक्ष आले त्यांनी भाजपच्या कार्यालयात बैठक घेतली, भाजपचेच कार्यकर्ते, म्हणजे त्याच्यातनं काय फार नेता येऊन साधलं जाते असं मला काय वाटत नाही. एक वेळ शिंदे साहेबांची मोठी सभा झाली, सभेला त्यांनी संबोधित केलं, सगळ्या शहराला ते विषय पोचवला, त्यांचा जो काही विकासासंदर्भातली भूमिका असेल, सत्ता म्हणून सरकार म्हणून ते जे काम करत असतील ते. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सायलेंट मोडमध्ये प्रचार सुरू ठेवलेला आहे. अर्थात त्यांच्या काही त्रुटी त्यांच्यामध्ये असू शकतील, काही गोष्टी ते कमजोर पडतील, ज्या पद्धतीचं राजकारण आता सध्या सुरू असतं, पैशाचं म्हणा, आर्थिक पाठबळ असतंय, तर त्याच्यात ते निश्चितपणे कमी पडतील.
बरोबर
पण कार्यकर्त्यांच्या बळावर तरी आज ते प्रचारात तरी दिसतात. आजच्या रात्रीत काय घडेल त्यावर सगळं बघायला मिळेल आपल्याला परवाच्या रिझल्टमध्ये.
बरोबर आहे. आता अंतिम मी प्रश्न विचारतोय की वाडा शहरात गेल्या पाच सात वर्षापासून हवा तेवढा विकास झालेला वाटतोय? कारण शिवसेनेचीच सत्ता होती आणि दोन शिवसेना आता समोरासमोर लढत आहेत, तर अनेक आरोप होत आहेत, प्रत्यारोप आहेत आणि त्याच प्रकारे विरोधाची जी भूमिका भाजपने करायला पाहिजे होती ते विरोधक म्हणून सुद्धा तिथे जेवढ्या मजबूतीने प्रश्न मांडायला पाहिजे होते तेही करू शकलेले नाही.
एक वाडा शहराचा तो एक प्रॉब्लेम आहे की सगळं सोयीचं राजकारण करायचं, म्हणजे कोणी कोणाच्या विरोधात नाही, फक्त निवडणुकीला विरोध दाखवायचा, निवडून आले का सगळे मिळून मलिदा खाण्यात व्यस्त असतात. म्हणजे हे जे राजकारण आहे ना, मिळून राजकारण करायचं, कोणी कोणावर टीका करणार नाही, कोणी कोणाविषयी काही बोलणार नाही, तर ते जास्त धोकादायक आहे वाडा शहराच्या दृष्टीने. आज आपण मागच्या कालावधीची झालेली कामं पाहिली तर लोकांच्या गरजेपेक्षा ठेकेदाराची गरज म्हणून कामं झालेली दिसतात.
बरोबर.
म्हणजे जिथे अनावश्यकपणे संरक्षण, सरळ रस्त्याला संरक्षक भिंती बांधायच्या अनावश्यकपणे, रस्ते त्याला ना दर्जा राहिलेला ना, म्हणजे काय पद्धतीचं म्हणजे काम करतात हा खरंच संशोधनाचा विषय आहे. म्हणजे अगदी एक कार्यालयाच्या दुरुस्तीवरती पस्तीस चाळीस लाख रुपये खर्च करून बसतील. म्हणजे ज्या इमारत जीर्ण झालेली आहे तिच्या दुरुस्तीवरती एवढा खर्च करायचा, साध्या फर्निचरवरती. म्हणजे सीओ जिथे बसतात ती दहा बाय पंधराची रूम असेल, तिथे कॅसेट एसी लावला जातो. म्हणजे साध्या एसीत पण भागणार आहे, पण शासनाचा पैसा आहे म्हणून तो कसाही वापरायचा, अशा पद्धतीच्या भूमिका घेऊन हे लोक काम करतात. त्याच्यावर कोणाचाही अंकुश नाही. म्हणजे गटारी बांधण्यात त्याची झाकणं नाही बसणार, त्याला स्लॅब कसे, त्याच्यात स्टील नाही धड वापरणार. मी तर एक प्रकरण काढलं होतं की कॉन्क्रीटची भिंत त्याच्यात धड दगडी टाक. म्हणजे हे सगळं भयानक आहे आणि याला ना विरोधी पक्ष कधी जाब विचारत, कारण काय होतं की जे निवडून गेलेले सदस्य आहेत ना तेच पहिल्यांदा ते ठेकेदार म्हणतात.
बरोबर.
म्हणजे कोण कामाचा ठेका घेतो, कोण स्वच्छतेचा ठेका घेतो, कोण तिथे कंत्राटी कामगार लावायला म्हणून ठेके घेतात, जे ठेकेदारी पद्धतीने कामगार लावले जातात. त्याच्यामुळे हा सगळा मिळून नगरपंचायत लुटण्याचाच प्रकार आहे. त्याच्यात काय फार साध्य होईल, म्हणजे विरोधी पक्ष तर जरी कोणीही बसला तरी ते फार आक्रमक होतील आणि काही करतील, त्याला जनतेनेच उठाव करावा लागेल. त्या म्हणजे हे गेलेले लोक काही करतील असं मला तरी काही वाटत नाही.
या निवडणुकीनंतर सुद्धा चित्र बदलेल का याच्यामध्ये?
हे कठीण आहे. म्हणजे राजकारण तसं झालेलं आहे की ठेके, सत्तेतून पैसा आणि पैशातनं सत्ता, अशा पद्धतीचं राजकारण बनलं. म्हणजे त्याला काही प्रमाणात मतदार म्हणून आपण सुद्धा जबाबदार आहोत की आम्ही हजार रुपयाच्या नोटेला, पाचशे रुपयाच्या नोटेला विकले जातो आणि त्यामुळे मग त्यांनाही तुम्ही किती काळ दोष देत बसणार. जसा समाज, म्हणजे म्हण आहे पूर्वी, जशी प्रजा तसा राजा, त्या पद्धतीने हे सगळं सुरूच राहणार आहे. त्याला काय म्हणजे आपल्यासारख्या विचारी माणसांनी फक्त ते बघत बसणं हाच त्यावरचा उपाय दिसतो.
पुन्हा एकदा जाता जाता वाड्याच्या जनतेला काय तुम्ही सांगाल मतदानाच्यासाठी?
लोकांनी कुठल्याही आमिषाला बळी न पडता प्रामाणिकपणे चांगल्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे. अनेक लोक आज निवडणुकीत आहेत, त्यातला तुम्ही चांगला माणूस जो खरंच समाजाप्रती बांधिलकी आहे अशा माणसाला त्यांनी निवडून द्यावं, हीच माझी त्यांना एक विनंती राहील.
तर हे होते आमचे आजच्या कार्यक्रमातील विश्लेषक ज्येष्ठ पत्रकार वैभवजी पालवे यांनी आपल्याला वाड्याच्या जनतेला या येणाऱ्या निवडणुकीसाठी आपल्याला चांगली विस्तृत माहिती दिलेली आहे आणि कोणाला मतदान करायला पाहिजे, कसा उमेदवार असला पाहिजे, वाड्यातील जी चर्चा आपण झाली हे आपण पाहून आपण आपल्या लोकशाहीचा हक्क मतदानाच्या दिवशी त्यासमोर उमेदवारासमोर बटन दाबून आपण पूर्ण कराल हीच अपेक्षा.
नमस्कार.
धन्यवाद.